आयटीआय झाल्यानंतर आपल्याला अप्रेंटिसशिप करणं कंपल्सरीच असतं. जर आपल्याला शासकीय जॉबमध्ये जायचं असेल, शासकीय सेवेत जायचं असेल, तर आपल्याला अप्रेंटिसशिप करणं अत्यंत आवश्यक आहे. तर जे विद्यार्थी यावर्षी त्यांचा I T आयची एक ज्यांनी फायनल एक्झाम दिलेली असेल, तर अशा सर्व विद्यार्थ्यांकरता गव्हर्नमेंट इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट मंगरूळपीर येथे दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी आपल्या या गव्हर्नमेंट आयटीआय मंगरूळपीर येथे कॅम्पस प्लेसमेंटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा कॅम्पस प्लेसमेंट क्विज या कंपनीमार्फत जे आहे, टाटा मोटर्स या कं नामांकित कंपनीमध्ये आपल्याला इथं अप्रेंटिसशिप करण्याची संधी मिळत आहे. याच्याकरता आपल्या संस्थेतील पात्र जे ट्रेड आहेत, motor mechanic, vehicle fitter, electrician या आपल्या संस्थेतील दोन वर्षाचे ट्रेडचे सर्व विद्यार्थी या कॅम्पस प्लेसमेंटकरता पात्र असतील. तसेच ही सर्व टू इयर ट्रेडचे विद्यार्थी सुद्धा या कॅम्पस प्लेसमेंटला पात्र असतील. संस्थेच्या बाहेरील इतर I T आयचे विद्या प्रशिक्षणार्थी सुद्धा या कॅम्पस प्लेसमेंटमध्ये सहभागी होऊ शकतात. ज्या सर्व विद्यार्थ्यांना सहभागी व्हायचं आहे, त्यांनी मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दहा वाजता आपल्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मंगरुळपीर, जाम रोड, मंगरुळपीर येथे व्यक्तिशः हजर राहायचं आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्ये आणखी डिटेल जी आहे कॅम्पस प्लेसमेंटबद्दल आपण माहिती इथं बघणारच आहोत. तर हे बघा, इथं याच्यामध्ये शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मंगरुळपीर येथे हे स्थळ आहे. याच्यामध्ये campus placement N A P S किंवा अप्रेंटिसशिप क्विज मार्फत हे होत आहे. डेट ऑफ एक्झाम किंवा इंटरव्ह्यूमध्ये सव्वीस ऑगस्ट ट्युजडेच्या रोजी सकाळी नऊ वाजता वेळ आहे. टाटा मोटर्स पुणे, म्हणजे जॉबचे जे लोकेशन आहे कोणतं आहे? पुणेचं आहे. This campus is free of cost. तर आता याचा कोणते कोणते ट्रेड इलिजिबल आहेत? Fitter, turner, machine tool maintenance, electrician, tool and die maker, P P O, machinist, painter general, wireman, instrument mechanic, पुन्हा इथं मे technician mecha mechatronics, draftsman mechanical, R S C mechanical, electric electrical, M M V, maintenance mechanic mechanical, C O E automobile आणि इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक. ठीक आहे. हे सर्व ट्रेड जे आहेत, हे सर्व ट्रेड त्याला पात्र आहेत. जवळपास हे सर्वच्या सर्व ट्रेड जे आहेत, हे ट्रेड टू इयर ट्रेड आहेत. म्हणजे कुठलाही जर तुमचा टू इयर ट्रेड असेल तर तुम्ही याला पात्र आहात. तसंच आता एजचा क्रायटेरिया जो आहे हा त्याने अठरा ते तेवीस त्यांनी दिलेला आहे. म्हणजे मेल फिमेल दोन्ही पण तिथे अवेलेबल आहेत. कोणते कोणते डॉक्युमेंट आणायचे असतो त्यामध्ये? तर डॉक्युमेंट सोबतमध्ये दहावीची मार्कशीट, I T आयची मार्कशीट, पुन्हा आधार कार्ड, पॅन कार्ड आणि दोन पासपोर्ट साईज फोटो. ठीक आहे. ज्यांनी I T आयची मार्कशीट अजून ज्यांचा निकाल बाकी असेल, म्हणजे यावर्षीचा विद्यार्थ्यांचा निकाल बाकी असेल, त्यांनी मार्कशीट आणले तरी चालेल त्यामध्ये. ठीक आहे. तर एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये दहावी पास करता मोर दॅन फोर्टी पर्सेंट आणि आयटीआय पास करता फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त मार्क मार्क तिथं असायला पाहिजे. स्टायपनमध्ये पण असं तिथं एकूण विद्यावेतन जे आहे त्यांना स्टायपन हे आहे सोळा हजार एकशे ऐंशी रुपये विद्यावेतन त्यांना तिथं मिळणार आहे अप्रेंटिसशिपच्या दरम्यान तिथं. त्याच्यामध्ये पुन्हा ओव्हर टाईम एकशे वीस रुपये पर आवर म्हणतात ते, सबसिडीज अँड मिल वगैरे जे काय असेल ते कंपनीचे त्या कंपनीच्या नियमानुसार तिथं असणार. तर आपण जर इच्छुक असाल तर आपण सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या आयटीआयमधील किंवा इतर सर्व विद्यार्थ्यांनी सव्वीस ऑगस्ट म्हणजे मंगळवारी सकाळी नऊ वाजता आयटीआय कॉलेज मंगरूळपीर, आयटीआय मंगरूळपीर येथे हजर राहायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय काय घेऊन यायचं आहे, दहावीची मार्कशीटची झेरॉक्स झेरॉक्स घेऊन यायची आहे, पुन्हा आधार, पुन्हा पॅन कार्ड, नंतर दोन फोटो, दोन फोटो. आणि जे विद्यार्थी आयटीआय अगोदर पास झाले असतील त्यांनी आयटीआयची मार्कशीट जी आहे ती पण घेऊन यायची आहे. जे विद्यार्थी पास झाले असतील त्यांना, जे पास ज्यांनी एक्झाम यावर्षी दिली आहे त्यांनी घेऊन आलं तरी चालेल. तर मित्रांनो, बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे अप्रेंटिसशिप करता. तर सर्व विद्यार्थ्यांनी या कॅम्पस प्लेसमेंटचा लाभ घ्यावा. टाटा मोटर्स सारखी नामांकित कंपनी येत आहे, तर आपण सर्वांनी याचा बेनिफिट फायदा तिथं घ्यावा. आणि आणखी माहिती काही हवी असल्यास तुम्ही इथं कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर नव्वद अकरा चोपन्न एकावन्न चौऱ्याऐंशी किंवा डायरेक्टली शासकीय आयटीआय मंगरूळपीर येथे तुम्ही भेट देऊ शकता. Thank you. आपण इथे थांबूया.